Bigg Boss मराठीमध्ये आज सूरज चव्हाणनं त्याची स्टोरी पंढरीनाथ कांबळे, योगिता आणि आर्याला सांगितली. तो म्हणाला, माझी परिस्थिती इतकी वाईट झाली होती कारण वडिलांना कॅन्सर झाला होता. कॅन्सर रक्तात उतरला होता, त्यामुळे वडील वारले. वडील वारल्यामुळं आईला वेड लागलं, रक्ताच्या उलट्या झाल्या. वडिलांच्या विचारानं ती खचून गेली होती आणि एकाच वेळी आजी आणि आई वारली. तसंच त्यानं सांगितलं की त्याला आठ बहिणी आहेत, त्यापैकी पाच आत्ता आहेत आणि तो आठवा जन्माला आला होता. बहिणींनी त्याला सल्ला दिला की तू सुधर, कारण त्याला अगोदर त्याच्याच गावातील काही लोकांनी फसवलं होतं. त्याचसोबत तो तिघांना म्हणाला की तो दिवसाला ऐंशी हजार रुपये कमवायचा, आता कुठे तीस चाळीस हजार रुपये दिवसाला त्याला मिळतात. हे सांगून झाल्यानंतर त्यानं त्याच्या गाण्यावर सर्व सदस्यांसमोर डान्स देखील करून दाखवला. तर तुम्हाला सूरज चव्हाण आवडतो का? सूरजची स्टोरी ऐकून तुम्ही भावूक झालात का? कमेंटमध्ये सांगा.